तर नमस्कार मंडळी, या 22 तारखेची जी पिठोरी अमावस्या आहे त्या दिवशी आपण काय काय करायचं तर ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर प्लीज माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर हे बघा मंडळी, 22 तारखेची जी पिठोरी अमावस्या आहे तर ही अमावस्या सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 23 तारखेला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या दिवशी आपण अमावस्येच्या दिवशी सकाळी उठून अंगण वगैरे झाडून घ्यायचं, बाहेर रांगोळीसुद्धा काढायची आहे. जो मुख्य आपला दरवाजा आहे तर त्या दरवाजासमोर स्वास्तिक पण काढायचं आहे. याने काय होणार आहे की आपल्या घरातील जी निगेटिव्ह शक्ती आहे तर ती घरात येणार नाही, बाहेरच्या बाहेरूनच जाणार आहे. तर घरातील जे जाळे जे लोंबेल असतील ते सुद्धा आपल्याला या दिवशी काढून घ्यायचे आहे. कारण जे दिसणारे जाळे आहेत पूर्णच घरात जर काढले नाही तरी चालेल, परंतु जे दिसणारे जाळे आहेत त्यांना काय होतं, सतत घरात जी बिमारी असते, माणूस बिमार पडतं, तर हेच कारण असतं. आणि आपण थोडाफार इकडे विचार करून अमावस्येच्या दिवशी असे सकाळी झाडझूड करायच्या वेळेस घरातील जाळे वगैरे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. नक्कीच हा उपाय आपल्याला करायचा. आणि हे बघा, असं झाडाच्या वेळेस जो दरवाजा आहे तो सुद्धा असा सगळीकडून चक्क असा झाडून घ्यायचा आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील जाळे वगैरे आणि दरवाजासुद्धा मागून पुढून असा व्यवस्थित झाडून घ्यायचा. रोज जशी झाडझूड करतात त्यापेक्षा थोडीशी अमावस्येच्या दिवशी थोडी चक्क अशी झाडझूड आपल्याला करून घ्यायची आहे. आणि खरोखरच आपल्या घरात नेहमी सतत आजारी पडणे आणि घरातील उदासीनता जे हे असं आपल्याला वाटत असेल तर नक्कीच हे दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तर प्रत्येक अमावस्येला असं आपण करायचं. आणि ही जी पिठोरी अमावस्या आता येणार आहे तर या अमावस्येसुद्धा खूप महत्त्वाची असल्यामुळे आपण आता हा उपयोग नक्कीच करायचा आहे. आणि खरोखर घरातील या जाळ्यामुळे काय होतं की घरात जी दरिद्रता असते ती घरात सतत अशी वास करत असते आणि त्यामुळे आपल्या घरात पैसा अडकासुद्धा राहत नाही. म्हणून नक्कीच आपल्याला हा उपाय करून घ्यायचा आहे. तर जे असे दिसणारे जे जाळे आहे घरात तर ते नक्कीच आपल्याला या दिवशी सकाळीच आपली जी झाडझूड वगैरे झाली, बाहेरची झाडझूड करून घ्यायची. बाहेर मी सांगितल्याप्रमाणे हळदीचं स्वास्तिक काढायचं, दरवाजात रांगोळ पण काढायची. नंतर घर झाडायच्या वेळेस असे जाळे जुळे घरातील पूर्ण असे काढून घ्यायचे आहे आपल्याला. नक्कीच हा उपाय आपण करून बघा. आता ही येणारी जी अमावस्या आहे तर या अमावस्येला जर हा उपाय आपण जर केला तर नक्कीच आपल्या घरात सदैव अशी लक्ष्मी या ठिकाणी नांदत राहणार आहे. म्हणून माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि फरची पुसायच्या वेळेससुद्धा जी आपल्याला फरची कशा प्रकार, तर या ठिकाणी मंडळी फरची पुसायच्या वेळेस आपण अमावस्येच्या दिवशी काय फरचीच्या पाण्यात टाकायचं तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते.
तर मीठ, हळद आणि गोमूत्र आपल्याला टाकायचं आहे. तर खरोखर जे हळद आहे तर त्याच्यात एवढी शक्ती आहे, तर हळदीने आपल्या घरातील जे निगेटिव्ह शक्ती आहे तर ती अगदी वास करणार नाही आणि गोमूत्रामुळे शुद्ध आपलं घर होणार आहे. तर या ठिकाणी नक्कीच आपल्याला हा उपयोग करून बघायचा आहे. तर कोणतीही जरी अमावस्या असली तर आपल्याला त्या दिवशी फरशी पुसताना थोडीशी हळद, मीठ आणि गोमूत्र टाकूनच फरशी पुसायची आहे. तर हे केल्यामुळे आपल्या घरातील पूर्ण दोष हे नाहीसे होणार आहे आणि जी निगेटिव्ह शक्ती जी घरात वास करत असते ते ती सुद्धा या ठिकाणी निगेटिव्ह शक्तीसुद्धा आपल्या घरात वास करणार नाही. म्हणून नक्कीच हा उपाय आपल्याला केला पाहिजे. आणि या अमावस्या जी पिठोरी अमावस्या आहे त्या दिवशी आपल्याला असं पाण्यात ते तीन थोडं थोडं टाकून आपल्याला पूजासुद्धा करायची आहे. तर हे बघा मंडळी, आता आपल्या घरातील माणसांनी मारुतीच्या मंदिरावर जाऊन 7 मिरे आणि काळे तीळ आणि जल या ठिकाणी अर्पण मारुतीला करायचं आहे या पिठोरी अमावस्याच्या दिवशी. त्यामुळे सुद्धा जी घरातील व्यक्तीवर जी संकटे येणार आहेत ते सुद्धा दूर होणार आहे. तर म्हणून या अमावस्येचं इतकं या दिवशी महत्त्व सांगितलं आहे. तर आता ही जी पिठोरी अमावस्या आहे तर आपल्या घरातील जे लहान मुलं आहे तर त्यांचंसुद्धा दीर्घ आयुष्य वाढण्यासाठी आणि ज्यांना या ठिकाणी संतती प्राप्त होत नाही त्यांनीसुद्धा अशा चांगल्या प्रकारे जर या पिठोरी अमावस्येची जर पूजा जर केली तर नक्कीच आपल्याला याचा उपयोग आणि फायदासुद्धा होणार आहे. तर सर्वांनी आवर्जून अशी मी ज्याप्रमाणे सांगितली त्याप्रमाणे या पिठोरी अमावस्येची आपल्याला पूजा करायची आहे आणि बैलपोळाचा सण सुद्धा आपल्याला त्या दिवशी साजरा करायचा आहे. आणि खरोखरच जी नेहमीच आपली दर महिन्याला जी अमावस्या येते तर त्या अमावस्याला आपण हे घरातले जाळे वगैरे काढून घ्यायचे आहेत आणि फरशीच्या पाण्यात जर आपण हे तीन वस्तू टाकून जर फरशीचं पाणी जर आपण साफ केलं तर नक्कीच आपल्या घरातील जी निगेटिव्ह शक्ती आहे, जी दारिद्र्यता आहे, दारिद्र्य जी आपल्या घरात जे सतत वास करत असेल तर तीसुद्धा या ठिकाणी दूर निघून जाणार आहे. म्हणून हा उपाय आपल्याला नक्कीच करून बघायचा आहे आणि जास्त काही वेळ याच्यात लागत नाही. तर आपण अमावस्याच्या दिवशी फरशी वगैरे नक्कीच पुसतो आणि घरसुद्धा कसं थोडे जाळे वगैरे काढून त्या दिवशी आपल्याला घराची थोडी साफसफाई करायची आहे. आणि नक्कीच आपल्याला हा उपयोग जर आपण अमावस्याच्या दिवशी जर केला तर याचा आपल्याला पितृदोषसुद्धा लागत नाही, पितृदोषसुद्धा आपला दूर होणार आहे. तर म्हणून असा माझा जो ह्या अमावस्येचा व्हिडिओ मी टाकला आहे तर तो सर्वांनी पाहायचा आहे ना.
अशीच आपल्याला अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातील निगेटिव्ह शक्ती आपल्याला दूर करायची आहे. म्हणून मी आज जो हा व्हिडिओ बनवला आहे, जो आपल्या गावातील दुकानात जो पिठोडा भेटतो तर त्याची पण पूजा करायची आहे. घरातले लहान मुलांची दिवा लावून त्या ठिकाणी कुंकू वगैरे लावून बैलांची सुद्धा पूजा करायची आहे. अशा प्रकारे हा आपल्याला पिठोरी अमावस्या साजरी करायची आहे आणि बैल पोळ्यांचा सुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.